जनता दरबारात नागरिकांच्या प्रत्येक विभागाच्या समस्या मांडण्यासाठी येणाऱ्या अडचणीची दखल घेऊन विविध शासकीय विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत amdarashutoshkale विविध शासकीय विभागाचे स्वतंत्रपणे जनता दरबार घेत आहेत. त्या पार्श्वभूमीवर शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी तहसील कार्यालय कोपरगाव येथे महावितरण, राज्य परिवहन महामंडळ, रेल्वे विभाग व पोलीस प्रशासन आदी विभागाच्या संदर्भात असलेल्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी amdarashutoshkale यांनी जनता दरबार घेतला. यावेळी उपस्थित महावितरण विभागातील अधिकाऱ्यांसमोरच वीज वितरणमध्ये वायरमन असलेल्या कर्मचाऱ्यानेच शहर अभियंत्यावर पन्नास हजार रुपये लाच मागितल्याची तक्रार अधिकारी व आमदार महोदयांसमोर केल्याने जनता दरबारात एकच खळबळ उडाली आणि संबंधित जनता दरबारामध्ये उपस्थित असलेल्या त्या अधिकाऱ्याची एकच तारंबळ उडाली. या बाबतीत अधिक माहिती अशी की बाजार समितीच्या परिसरामध्ये बुद्धविहारच्या मागील बाजूला राहणाऱ्या वृद्ध महिलेने आपल्या झोपडीवरील विजेच्या तारा व तेथील पोल हटवण्याची मागणी केली होती. पोल शिफ्ट करण्यासाठी संबंधित अभियंत्याने लाच मागितले असल्याचे सदर महिलेने तक्रार केली. त्यानंतर या महिलेचा मुलगा महावितरण विभागामध्ये वायरमन असलेल्या कर्मचाऱ्यानेही अभियंत्याने पैसे मागितल्याचे सांगितले. त्यामुळे जनता दरबारामध्ये एकच खळबळ उडाली. यावेळी amdarashutoshkale यांनी सदर अभियंता यांना नोटीस काढून सदर प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश वीज वितरण विभागाला दिले आहेत. या संबंधित अभियंता यांना चौकशी केली असता त्यांनी सदर आरोप हे खोटे असून वरिष्ठ अधिकारी व आमदार महोदयांना याबाबत खुलासा करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले आहे. या संबंधित विभागातील कर्मचाऱ्याकडून अधिकारी पैसे मागत असतील तर सर्वसामान्य जनतेचे काय हाल होत असतील या घटनेवरून दिसून येत आहे.
माझ्या दारात बुद्धविहार आहे, इकून दोन मजली बुद्धविहार बांधलं तरी हे बुद्धविहार तिकडे घेत नाही. ते म्हणजे दहा लाख रुपये द्या. साहेब एवढे पैसे द्यायचे कुठे? मी दोनशे रुपये रोजानं जाते, माझ्या पोर वाजा राहणार कामाला. उद्या मला पत्रा मोडायचा आहे. उद्या जर काही अपघात झाला त्याला जबाबदार कोण आहे? मला वागायला जागाच नाही. आमच्या पुढं पुढं पत्रा सगळा पडलेला आहे, उद्या मोडायचा आहे मला.
कोणी मागितले?
मग तिला त्या त्या ज्याला त्याला म्हणलं ना इकडे घ्या, ते म्हणतात द्या दहा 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 लाख रुपये. तर आम्ही घेतो तिकडं. आता काढायचे मला साहेब म्हणतात द्या पन्नास हजार रुपये. साहेब म्हणते ना एम एच एम सी साहेब पन्नास हजार द्या, वीस हजार द्या, तीस हजार द्या, तेव्हा तर काढतो.
हा कोणते साहेब कोणते?
कोणते साहेब? काय नाव सांगा मावशी.
तुम्ही तू असा आरोप करशील तर योग्य नाही बरं का.
नाही साहेब, मी
मला माहिती आहे हा माणूस पैसे मागणार
साहेब, मागितलं साहेब.
आणि तोही त्यांच्याकडेच काम करतोय.
साहेब, तुम्ही लाईनच काढी ना माझ्या घराची तुम्ही.
नाही, नाही, बघा, हा राग असू शकतो तुझा, पण तू असं नाही म्हणू शकत पैसे मागणार.
नाही नाही साहेब.
गँग पाठवली दोनदा, आर ओ डब्ल्यू आला आणि रिटर्न गेली गँग.
साहेब.
गँग होती मेंटेनन्स.
साहेब साहेब मेन
काम करताना ते दोनदा त्याच्या जागेवर आले, दोनदा काम करायचा प्रयत्न केला.
लाईन शिफ्टिंगचा विषय तू एकदाही सांगितला नाही मला.
साहेब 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 साहेब, असा विषय आहे का मेन रोडची तिथं कोणाच्या घरावर लाईन नाही आहे, ती काढली जाते, मग माझ्या घरावर का काढलं जात नाही?
तू मला का नाही
बोलो साहेब, चार वेळेस बोललो त्यांना.
मला नाही बोलला.
तुम्हाला नाही बोललो साहेब, त्यांना नेऊन दाखवलं.
चुकीचा मेसेज जातो बरं का
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.